आज काहीतरी गोड खायची इच्छा होती, मग म्हटलं आंब्याचं सीझन आहे, आंब्यापासून काहीतरी बनवावं, म्हणून मी ठरवलं की आज आपण नारळाची आणि आंब्याची वडी बनवायची. अप्रतिम अशी होते, बाहेर दोन दिवस टिकते, जास्त टिकवायची असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं नारळ फोडून घेतलं आहे. ओलं खोबरं आपल्याला यासाठी पाहिजे आहे, पण ओलं खोबरं त्याचं खोवून तुम्ही घेऊ शकता, पण तसं घेत नाही आहे मी. त्याची साल काढते मी, वरच्या पाठीचा भाग काढून घेते सुरीने आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पाठीचा भाग सुरीने काढून घेतल्यानंतर याच्या चकत्या बनवून घेते मी आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या वडीसाठी इथे मी ना खवा वापरते, ना मैदा, ना मिल्क पावडर, ना दुधावरची साय किंवा दूधही यामध्ये आपण वापरत नाही आहे. फक्त तीन साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते. कोणीही बनवू शकेल एवढी साधी सोपी सिंपल recipe आहे, एकदम साधं सोपं प्रमाण आहे. इथे मी ओला नारळ मिक्सरला फिरवून घेतलाय. आता हा दोन कप आहे. आता आपल्याला आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. कुठलाही आंबा तुम्ही इथे घेऊ शकता, शक्यतो ज्याचा कलर छान आहे, ज्याचा फ्लेवर छान आहे, म्हणजे हापूस आंबा असेल तर अजून छान, म्हणजे त्या बर्फीला पण छान चव येते. माझ्याकडे इथे मला मिळत नाही हापूस आंबा, त्यामुळे मी इथे जो मला मिळाला आहे तोच मी इथे वापरलेला आहे. आंब्याचं गर काढून तो देखील मी मिक्सरला इथे फिरवून घेते. आंब्याचं गर आपल्याला एक कप पाहिजे आहे. बर्फी बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम व्हायला ठेवला आहे. यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा तूप घालायचं आहे. हे तूप सगळीकडे मी पॅनला पसरवून घेतलं आहे. यामध्ये आता दोन कप जो नारळाचा चव आहे तो यामध्ये घालायचा आहे. अगदी लो हीटवरती फक्त दोन मिनिटे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आपल्याला जास्त परतून घ्यायचं नाही आहे किंवा त्याचा कलर बदलायचा नाही आहे, तर फक्त याचा जो ओलावा आहे तो कमी होण्यासाठी सुरुवातीला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर लगेचच लक्षात येतं, इथे आपण पाहताय नारळाचा चव थोडासा कोरडा झाला आहे, आता ओलसर राहिलेला नाही आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर सुरुवातीला मी एक कप साखर घातली आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर एक कप साखर पुरेशी होते, पण व्यवस्थित गोड जर बनवायचं असेल तर मी इथे सव्वा कप साखर घातली आहे. साखर घालून आपल्याला मीडियम टू लो हीटवरती हे परतून घ्यायचं आहे. साखर घातल्या घातल्या लगेचच हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं आणि साखर विरघळून द्यायची यामध्ये आणि हे थोडंसं मिश्रण कोरडं होऊ द्यायचं आहे.
साखर मी यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता त्यामध्ये साखर दिसत नाहीये. छान अशी ती एकजीव झाल्यानंतर यामध्ये जो आपण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे एक कप, तो यामध्ये घालायचा आहे. आंब्याचं गर यामध्ये घातल्यानंतर गॅसची हीट मीडियम हीटवरती ठेवायची आणि हे आपल्याला छान असं आता शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट होईपर्यंत. तुम्ही जर आपल्या चॅनेलला अजूनही Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतं. हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, परतून घ्यायचं आहे. याला जवळपास पंधरा मिनिटे कमीत कमी तरी लागतात बर्फीसाठीचं हे मिश्रण तयार व्हायला. आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा, तिथे देखील मी छोटे छोटे अपडेट्स असतील किंवा फोटोज किंवा छोट्या छोट्या अशाच recipe पोस्ट करत असते. इथे मी हे मिश्रण परतून घेते. गॅसची हीट आता मी अगदी लो ठेवली आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये तूप लावून घ्यायचं आहे. ज्या प्लेटमध्ये आपण बर्फी सेट करणार आहोत त्यामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. कुठलीही स्टीलची प्लेट घेतली तरी चालेल, व्यवस्थित छान बर्फी निघते. याला मी तूप लावून घेते. आधेमध्ये आपल्याला मिश्रण हे मिक्स करत राहायचं आहे. पहिल्यापेक्षा आता हे थोडंसं दाटसर झालं आहे. सुरुवातीला ते जास्ती ओलसर होतं, त्यामुळे गॅसची हीट मी मीडियम ठेवली आणि अजून हे थोडंसं दाटसर व्हायला लागल्यानंतर गॅसची हीट आपल्याला लो करायची आहे आणि हे सगळं छान असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अर्धा छोटा चमचा मी यामध्ये वेलची पूड घातली आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आता यामध्ये तूप घालण्याची गरज नाही आहे. सुरुवातीला फक्त एक चमचा तूप आपण घातलं तेवढंच पुरेसं आहे आणि प्लेटला थोडंसं लावून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडंसं दाटसर व्हायला लागलं, इथे आपण पाहताय. या पॅनपासून हे मिश्रण वेगळं व्हायला लागलं किंवा याचा एक गोळा तयार व्हायला लागला की आपण समजू शकतो की हे मिश्रण तयार झालंय. इथे आपण पाहताय आता याचा एक गोळा तयार होतोय, म्हणजेच हे एका ठिकाणी सगळं मिश्रण जमा होतंय, म्हणजेच हे आता एकदम परफेक्ट असं बर्फी सेट करण्यासाठीचं मिश्रण तयार झालंय. हे गरम गरम मिश्रण आपल्याला या एका प्लेटमध्ये, तूप लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला हे बर्फीसाठी सेट करायचंय. या चमच्याने तुम्ही हे सेट करून घेऊ शकता प्लेन, किंवा एखाद्या ग्लासला बुडाला थोडंसं तूप लावायचं आणि हे प्लेन करून घ्यायचं. या पूर्ण बर्फीला बनवण्यासाठीचा किती वेळ लागला ते मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण नारळाचा चव परतून घेतला, त्याला फक्त दोन मिनिटे लागली. दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर घातली. साखर पाच मिनिटे त्यामध्ये आपण मिक्स करून घेतली, विरघळून घेतली. पाच मिनिटानंतर त्यामध्ये आंब्याचा गर घातला. आंब्याचा गर पॅनमध्ये घातल्यापासून तो शिजण्यापासून या प्लेटमध्ये घालेपर्यंत टोटल मला वीस मिनिटे लागलेली आहेत.
याच्यावरती मी ड्रायफ्रूट्स घातलेत आणि हे सगळं सेट करून घेतले. ड्रायफ्रूट घालून थोडंसं दाबून घेतलंय म्हणजे ते निघणार नाही कट करताना. ही वडी आता आपल्याला सेट व्हायला ठेवायची आहे. बाहेर तुम्ही एक तास ठेवू शकता. एक तासाने चेक करून बघायचं त्याची वडी व्यवस्थित पडते का. नसेल पडत तर अजून एक तास ठेवावं लागेल. पण मला घाई होती, मला हे पटकन बनवायचं होतं, त्यामुळे हे मी फ्रीझरमध्ये फक्त पाच ते सात मिनिटासाठी ठेवलं होतं. ते लगेचच व्यवस्थित छान बर्फी पडली आहे त्याची. जर फ्रीझरमध्ये नसेल तुम्हाला ठेवायचं तर फ्रीजमध्ये खाली ठेवू शकता पंधरा ते वीस मिनिटांसाठी. आणि जर तुम्ही फ्रीझरमध्ये ही बर्फी ठेवलीत तर लगेचच काढा, जास्ती वेळ ठेवू नका, नाहीतर त्याचा बर्फ होईल, कठीण होईल खूप ती. वडी सेट झाल्यानंतर कट केली आहे मी. इथे आपण पाहू शकताय अप्रतिम अशी ही वडी दिसतीये, मस्त सेट झाली आहे, छान अशी निघाली आहे. आंब्याचा सीझन आहे, आजच करून बघा आंबा नारळ वडी किंवा बर्फी. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. अप्रतिम अशी चवीला होते. आवडली असेल तर लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.